आपल्या बदलापूरमधील शेतकरी भूमिपुत्र आगरी समाज संघटनेच्या नेतृत्वाखाली आज नवी मुंबई या ठिकाणावरनं बाईक आणि कार रॅलीसाठी जात आहेत. ही रॅली वाशी काय कन्व्हेन्शन सेंटरपासून विमानतळाच्या इथे जाणार आहे. आणि ही रॅली यासाठी आहे की नवीन होणाऱ्या विमानतळाला, नवी मुंबई या ठिकाणी होणाऱ्या विमानतळाला हे स्वर्गीय दिवंगत दिबा पाटील यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे. खरं तर अशा प्रकारचा ठराव महाराष्ट्र शासनाने करून केंद्र सरकारला पाठवला आहे, परंतु त्याची आठवण करून देण्यासाठी, स्मरण करून देण्यासाठी आज स्वर्गीय दिवंगत दिबा पाटलांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांना वंदन करण्यासाठी आणि शासनाला आठवण करून देण्यासाठी या रॅलीचं आयोजन मोठ्या संख्येने केलेलं आहे. आणि त्यासाठी हे सगळे भूमिपुत्र बदलापूरमधनं ह्या सगळ्या कार घेऊन तिकडे जात आहेत. नाही, कुठलं राजकारण नाही. महाराष्ट्रातल्या दोन्ही सरकारांनी, आत्ता सत्तेवर असलेले आणि आज विरोधात असलेले, या दोन्ही सरकारनी एकच नावाचा ठराव करून पाठवलेला आहे. परंतु विमानतळाचा उद्घाटनाला उशीर होतोय, त्यातले राहणारे कामांना उशीर होतोय. आता ऑगस्टचा मुहूर्त आहे आणि आमचा आग्रह असेल की विमानतळाचं उद्घाटन होताना, पहिलं विमानाचं उड्डाण होताना हे दिवंगत दिबा पाटील विमानतळ अशा नावाचा उल्लेख करून त्याचा उद्घाटन झालं पाहिजे, अशी शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची आग्रहाची मागणी आहे.
आज आमचे आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब यांचा 12वा स्मृतिदिन. या स्मृतिदिनानिमित्त की जी आगरी कोळी इतर समाजाची भूमिपुत्रांची जी भूमिका आहे की जो इंटरनॅशनल विमानतळ नवी मुंबई येथे होत आहे, त्या विमानतळाला आमच्या दिवंगत दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यावं अशी आग्रहाची भूमिका सर्वांची होती, आहे आणि असणार आहे. सरकारने, महाराष्ट्र शासनाने हा प्रस्ताव सेंट्रल कमिटीकडे पाठवलेला आहे. तो दिल्लीकडेही पास झालेला आहे. कुठे वेळ होतोय ते कळत नाही. पण जसं आता शरद म्हात्रेंनी आमच्या सांगितलं की या सरकारला किंवा वरच्या केंद्रीय कार्यकारिणीला स्मरण करण्यासाठी, आठवण देण्यासाठी आज या एकजुटीची गरज आहे आणि ती गरज म्हणून आम्ही शासनाला दाखवण्यासाठी आज बाईक रॅली, टू व्हीलर असतील, त्याच्यामध्ये रिक्षा असतील, असे ठाणे, पालघर, रायगड, वसई अशा सर्व जिल्ह्यांतून त्या ठिकाणी आमचे भूमिपुत्र उपस्थित राहणार आहेत आणि त्या उपस्थित राहून आम्ही विमानतळावर, इंटरनॅशनल विमानतळावर भेट देणार आहोत. आणि ज्या दिवशी उद्घाटन होईल, तसं खरंच का इंटरनॅशनल दिबा पाटील विमानतळ या ठिकाणी स्वागत असेल, अशी आकाशवाणी एक प्रकारे व्हावी, अशी आमची सर्व भूमिपुत्रांची इच्छा आहे आणि ती इच्छा सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी असं सर्वांना आम्ही आवाहन करतो, सरकारला आवाहन करतो. आणि त्या का दिबा पाटलांच्या नावाचा त्या ठिकाणी ते नामकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.